Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी अपेक्षा करते की तुम्ही पण छान, मस्त आणि मजेत असाल. तर चला आजच्या व्हिडिओला ना डायरेक्टच सुरुवात केलेली आहे. तर बघा, घटस्थापना जवळच आलेली आहे. नवरात्रीमध्ये सगळेच आपापल्या घरातलं आवरायला काढत आहे. तर बघा, तुम्ही माझ्या आधीचे व्हिडिओ बघितले असेलच तर तुम्हाला समजेल घरातले मी सगळी भांडी वगैरे सगळं घासून झालेलं आहे. आता फक्त किचन व्यवस्थित क्लीन करते, म्हणजे झटकून वगैरे घेते आणि जी काय भांडी आहे ती लावणार आहे. तर तर ना माझ्याकडं फर्निचर वगैरे काय नाही आहे, रॅक आहे, म्हणजे फ्लॅट घेतलं तर आम्ही काहीच फर्निचर वगैरे बनवून घेतलं नाही. आता जेव्हा होईल तेव्हा होईल, सध्या जे आहे तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघा, दोन रॅक आहे, एक छोटी आहे एक मोठी आहे. त्यावर मी छोटे छोटे भांडे वगैरे लावत असते आणि बाकी जे आहे फ्लॅट घेतानाच आम्ही ते एक्स्ट्राचे कडापे वगैरे त्यांच्याकडनं बनवून घेतले होते, त्यासाठी त्यांनी एक्स्ट्रा पैसे देखील घेतले आमच्याकडनं. तर बघा, ते कडापे वगैरे बनवून घेतले आणि दोन रॅक आहे त्यावरच भांडे वगैरे मी लावत असते. तर या ठिकाणी व्यवस्थित असं मी सगळं स्वच्छ केलं, झटकून वगैरे पूर्ण किचन घेतले आणि जे कडापे आहे तेच आता घासत आहे. तर घासण्यासाठी मी फक्त या ठिकाणी निरम्याचं पाणी केले आणि निरम्याच्या पाण्याने छान असं घासत आहे. तर बघा, निरम्याच्या पाण्याने एकदम छान असं चकाकतात, जास्त काय घाण नाही, फक्त थोडीशी धूळ बसलेली आहे. आणि आणि बघा, घरामध्ये मुलं जर असेल ना तर एकदम सर्व काम होत नाही आणि त्यातल्या त्यात मी एकटीच आवरेल आहे. त्यामुळे मी जे काय म्हणजे दोन दिवस पहिले मी भांडे घासले, भांडे घासून ती बेडरूममध्ये व्यवस्थित ठेवून दिले, सुकल्याच्या नंतर भरून ठेवले आणि आता जे आहे किचन पूर्ण रिकामा करून सर्व व्यवस्थित असं क्लीन करत आहे. तर बघा, जे कडापे आहे तुम्हाला मी सांगितलं की ते व्यवस्थित आधी घासून घेते, घासल्याच्या नंतर पुसून घेऊन थोडंसं सुकवणार, म्हणजे छान वाळले तर लगेच भांडे लावायला आपल्याला येतात. तर बघा, अशा पद्धतीने सर्व असं व्यवस्थित घासून घेतलं आणि पुसल्याच्या नंतर बघा किती छान दिसते, एकदम छान चमकतात. तर पहा, या वर्षी ना नवरात्र आणि दिवाळीमध्ये एकच महिन्याचा गॅप आहे आणि त्यातले त्यात जर नवरात्रीचे नऊ दिवस सोडले तर अगदीच वीस पंचवीस दिवस आपल्याकडे राहतात, पंचवीस पण नाही वीसच दिवस धरून चालायचे. त्यामुळे वीस दिवसामध्ये पूर्ण घराची क्लिनिंग करणं अवघड आहे, होत नाही एवढं. आणि एकदम सगळं काढलं तर खूप दमल्यासारखं होते आणि उगाचच नंतर <laughs> सणाच्या वेळेस आजारी पडणं तर काय चांगलं नाही. त्यामुळे आणि परत दिवाळीचा स्वयंपाक पण असतोच की लाडू करंजा वगैरे बनवायच्याच असतात, त्यामुळे जे आहे ते पटपट असं आधीच आवरून घेतलं ना तर एकदम त्रास होत नाही आवरायचा.
तर पहा, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतेच आहे, जे साईडने आहे ना ते व्हाईट व्हाईट स्क्रॅच टाईप आहे आणि जी कडापे वगैरे आहे ना ते तशीच, म्हणजे त्याला कडापेच त्या पद्धतीचे आहे आणि किती पण घासा ते काय निघत नाही. आणि मी काय करते, जेव्हा सर्व घासून वगैरे क्लीन करून झाल्याच्या नंतर ना घरात छोट्या छोट्या मुंग्या आहे आणि त्या मुंग्या होऊ नये म्हणून एक चॉक भेटतोय बघा मुंग्यांचा, तो सर्व ठिकाणी मी असं ओढते आणि ओढल्याच्या नंतर ना अजिबात मुंग्या होत नाही. आणि परत पंधरा वीस दिवस झाले की पुन्हा एकदा पुसून घेते आणि परत चॉक असं फिरवते सगळीकडे, म्हणजे मुंग्या होत नाही. तर तुमच्याही घरात मुंग्या असेल तर बघा ही ट्रिक चांगलीच आहे, तुम्ही त्याचा यूज करू शकता. अगदी दुकानामध्ये किंवा मेडिकल स्टोअरमध्ये पण तुम्हाला ते खडू भेटून जाईल. त्यानंतर बघा जेवढे भांडे लावण्यासारखे होते तेवढे मी लावले. आणि आता बघा हे म्हणजे मी चमचे वगैरे ठेवण्यासाठी ना असं ट्रे बनवला आहे. ट्रेच्या खाली टिश्यू पेपर किंवा न्यूज पेपर ठेवला ना तर तर आपण जे घाई गडबडीमध्ये एखाद दिवशी भांडे लावतो आणि थोडासा त्यामध्ये ओलावा असतो ना, तर पेपर किंवा मग टिश्यू पेपर ते ओलावा ॲब्झॉर्ब करते. त्यामुळे कधी पण ट्रेमध्ये किंवा तुम्ही कशामध्ये सगळे चमचे वगैरे ठेवत असाल तर त्यामध्ये टिश्यू पेपर किंवा न्यूज पेपर घालून ठेवायचं. तर बघा चमचे वगैरे ठेवण्यासाठी ना मी अशा पद्धतीचा ट्रे बनवला आहे, म्हणजे सर्व एका ठिकाणीच राहते आणि पटकन असं सापडतं. आणि साईडला जे आहे ते मी Dmart घेतलं होतं, मला वाटतं काहीतरी शंभर रुपयाची त्याची प्राइस होती त्यावेळेला, आता स्वस्त झालेत. आता मी आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेच की मी Dmart गेले होते तेव्हा त्यावर मला ऐंशी रुपयेच प्राइस दिसली. तर यामध्ये मी डेली रुटीनसाठी जे चमचे वगैरे आपण जास्त यूज करतो ते ठेवत असते आणि त्या ट्रेमध्ये जास्त यूज होणारे नाही, कधीतरी यूज होतात ते सेपरेट असे ठेवत असते. तर बघा त्यामध्ये देखील एक छान असा टिश्यू पेपर घालून घेतला, म्हणजे खराब देखील होत नाही. आणि जे स्टीलचं असतं त्यामुळे ते गंजते, जरा ओलावा जर असेल तर गंजते, ते गंज होऊ नये म्हणून खाली छान असा पेपर किंवा न्यूजपेपर घालून ठेवायचा. आता त्यानंतर बघा काही भांडे मी लावले होते आणि काही लावायचे बाकी होते. तर हे टिफिन वगैरे जे आहे सर्व मी एकाच ठिकाणी ठेवत असते, म्हणजे एका लाईनीमध्ये सर्वात वरच्या कप्प्यामध्ये, जे की रोज यूज होत नाही, त्यामुळे हे सर्व एका ठिकाणी व्यवस्थित असे ठेवत असते. आणि बघा जी छोटी रॅक आहे त्यावर मी सर्व पातेले, म्हणजे आपल्याकडे जे जर्मल किंवा अल्युमिनियमचे पातेले आहे ते सर्व मी त्यावरच ठेवते. आणि ते ट्रे बघा रोजच्या यूजमध्ये नसतो, म्हणजे चमचे वगैरेचा, तर तो देखील मी त्याच ठिकाणी ठेवते. त्याच्या खाली जे आहे एका साईडला ग्लास आणि एका साईडला सर्व तांबे वगैरे ठेवते आणि त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये सर्व ताटं छोटे मोठे सर्व त्याच ठिकाणी ठेवत असते. आणि इकडची बाजू जी आहे ती साईड मी जास्त करून वापरतच नाही, त्यामुळे त्या ठिकाणी जे भांडे आहेत ते सगळे न वापरते भांडे आहे. आता त्यानंतर बघा ही बास्केट मी एकशे वीस रुपयाला घेतलेली. तर ह्या बास्केटमध्ये मी सर्व कांदे वगैरे ठेवत असते. आता कांदे आणि बटाटे जरा कमी आहे म्हणून मी सर्व एकत्रच असं वेगवेगळ्या टोपलीमध्ये ठेवलं. पण ज्यावेळेस कांदे मी जास्त घेऊन ठेवते, म्हणजे तीन चार किलो कांदे एक्स्ट्राच मी घेऊन ठेवत असते, तर त्यावेळेस पूर्ण बास्केट भरून कांदे ठेवते. आणि बास्केट एवढी छान आहे ना, कांदे पण जास्त दिवस टिकतात. तर बघा बास्केटला छान असे छोटे छोटे होल आहेत ना, त्यामुळे हवा आतमध्ये येते जाते. आणि कांद्यांचं कसं असतं, कांद्यांना हवाच पाहिजे असते.
जर एकदम दमट ठिकाणी तुम्ही कांदे ठेवले तर लवकर खराब होतात. तर बघा अशा पद्धतीने मी कांदे बटाटे व्यवस्थित असे ठेवत असते आणि ठेवण्याच्या आधी त्यामध्ये न्यूजपेपर घालून ठेवते. आणि लसूण बघा, लसूण देखील मी एकदमच घेतला होता. मला वाटतं दोन किलो काहीतरी लसूण घेतला होता. जेव्हा माझ्या सासूबाई इकडे आल्या, मे मध्ये आल्या होत्या, त्यावेळेस त्यांनी लसूण घेऊन दिला होता. तर बघा लसणाला देखील वरचीवर व्यवस्थित असं साफ करायला लागतं. जेवढ्या जेवढ्या खराब कांड्या झाल्या लसणाच्या त्या काढून घ्यायला लागतात आणि त्यानंतरच लसूण असं छान जास्त दिवस टिकतो. तर या ठिकाणी तुम्ही बघितलंच, लसूण देखील मी छान असं क्लीन करून घेतलाय. आता हे पहा, हे सर्वात आपल्या आवडीचं काम, जे की मला झाडं लावायला खूप आवडतं. आणि बघा गावाकडनं ना मी मम्मीकडनं आळूचे गड्डे आणले होते आणि लावले देखील होते. जे आपले टोपले वगैरे असतात त्यामध्ये लावले होते. पण झाले काय की त्यातनं पाणी सर्व खाली जाते आणि माती पण खाली पडते, त्यामुळे मी काढून टाकलं. तर बघा तुम्हाला आता मी दाखवलंच की छान असं त्याला देखील कोंब फुटत होते आणि पानं देखील छान असे आले होते, पण काढून टाकले. बघू पुढं जेव्हा कधी वाटेल त्यावेळेस मी लावेलच. आणि हा डब्बा आहे निरम्याचा डब्बा आहे, थोडेसे चिर पडले आणि फेकून देण्यापेक्षा यामध्ये मी बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच तर काय लावते. तर हे पहा स्नेक प्लांट तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपल्या दिसलंच असेल. आणि याला मी बघा घरामध्ये छान असं म्हणजे ते छोटे छोटे प्लांट बनवले आहे. तर बघा प्रत्येकाला छान असे मुळे आले आणि तेच आता मी त्या निरम्याच्या बॉटलमध्ये ट्रान्सफर करून घेत आहे. तर पहा तुम्हाला देखील स्नेक प्लांट लावायची इच्छा असेल तर जास्त काय मेहनत नाहीये, म्हणजे स्नेक प्लांटची जास्त काळजी देखील घ्यायला लागत नाही. तर बघा ही कटिंग तुम्ही कटिंग जरी लावली तर चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये छान अशी ग्रोथ होती त्याची. आता ही जी कटिंग आहे याला देखील चाळीस किंवा पंचेचाळीस म्हणजे दीड महिना धरून चालायचं, दीड महिन्यामध्ये छान अशी ग्रोथ होती कटिंगची देखील. तर मी डायरेक्ट स्नेक प्लांट लावले होते, त्याची देखील छान अशी ग्रोथ झालेली आहे. मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते देखील तुमच्यासोबत शेअर करीलच. तर पहा हे सर्व कटिंग मी एकाच बॉटलमध्ये लावत आहे, म्हणजे जी आपली निरम्याची बरणी आहे त्यामध्ये सर्व कटिंग लावत आहे. आणि स्नेक प्लांटची जास्त काळजी देखील घ्यायला लागत नाही. तुम्ही दोन तीन दिवसांनी पाणी टाकलं तरी पण त्याची छान अशी ग्रोथ होते. बाकी तुम्ही एक्स्ट्राचं स्नेक प्लांटला काही टाकलं नाही, कुठलं फर्टिलायझर वगैरे काहीच टाकायची गरज नाही. एकदम छान अशी त्याची काही न टाकता, जास्त काळजी न घेता छान अशी त्याची ग्रोथ होती. आणि घरामध्ये हे इंडोर प्लांट आहे तर तुम्ही घरामध्ये पण ठेवू शकतात किंवा मग बाहेर ठेवायचं असेल तर बाहेर पण ठेवू शकतात. तर बघा छान असं बरणीमध्ये आपलं लावून झालेलं आहे. तर पहा घरातली सर्व कामं आवरून झाल्याच्या नंतर आम्ही गेलो डीमार्टला. मला मेन त्या हँडवॉशच्याच बॉटल, मला टॉपच्या तिकडे जायचं.
हे पण चांगलं आहे.
काय करायचं त्यांचं?
चलो.
तर पहा, आता मी जे वाटी वगैरे हातामध्ये घेतलं त्याची खूप ट्रेंड चालू आहे आणि बऱ्याच ठिकाणी तुम्ही इन्स्टाला बघा किंवा यूट्यूबवर जरी तुम्ही बघितलं तर खूप सारे तुम्हाला तस त्याच प्रकारचे भांडे बघायला भेटेल.
चला.
तर बघा, या ठिकाणी सगळे मुलांचे म्हणजे लहान मुलांचे ड्रेस वगैरे होते, तर ते पण बघितले. आणि मी आज काय शॉपिंग केली मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेलच. तर त्याआधी भूक खूप लागली, एक वाजला होता आणि बाहेर फिरता फिरताच एवढा वेळ झाला म्हणून बाहेरच खायचं ठरवलं. तर बघा, या ठिकाणी आम्ही देखील छान असं जेवण करून घेतो. तर वेदिकाचं देखील स्वतःच्या हातानेच खायचं काम चालू आहे. चला आम्ही एन्जॉय करतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कसं आहे?